नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज आपण सोमेश्वर वाघळवाडी या ठिकाणी आलेलो आहोत आणि यायचं कारण एकच आहे की जिजाऊची लेक आज PSI पदी तिची पोलीस उपनिरीक्षक पदी निवड झालेली आहे आणि निवड होत असताना तिचं जे स्ट्रगल आहे किंवा तिच्या आईवडिलांची जी प्रेरणा तिला मिळाली, यातून तिने जे हे यश मिळवलं आहे त्याबद्दल आम्ही मराठी रोखठोक न्यूज चॅनल तसेच अल्फा न्यूजच्या वतीनं तिचं हार्दिक अभिनंदन करतो. तसंच अखिल भारतीय मराठा महासंघ, मी सुभाष जेधे, पुणे जिल्हा अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ पुणे जिल्हा समन्वयक म्हणून तिचा सत्कार करत आहोत. आणि याविषयी तिच्याकडून जाणून घेऊया की तिच्या या अख्ख्या प्रवासात म्हणजे या पदापर्यंत पोहोचेपर्यंत तिचं स्ट्रगल कसं होतं किंवा तिला आत्तापर्यंत कुठल्या कुठल्या अडचणींना तोंड दिलं आणि कुठं तिने कसे स्ट्रगल केले त्याविषयी माहिती घेऊया. तर आपल्याबरोबर आहे मयुरी सावंत, तर तिच्याशी बातचीत करूया. धन्यवाद.
28 डिसेंबर 2023ला रिझल्ट लागला आणि PSI 2020च्या पदासाठी माझी नेमणूक झाली. मी गेल्या 2017पासून अभ्यास करते ह्या पोस्टसाठी, पण काही मार्क्सनी माझी पोस्ट जात होती. पण 2020मध्ये कन्फर्म होतं की होणार आहे म्हणून, पण 3 वर्ष गेलं आमच्या रिझल्टसाठी, पण नंतर यश भेटलं, कारण की कष्ट केल्यावर यश भेटतं हे सत्य आहे, ते 2 दिवसापूर्वी कळलं. आणि यामध्ये माझ्या घरच्यांनी खूप सपोर्ट केला, खूप पाठिंबा होता. तसंच म्हणजे जेवढा आनंद घरच्यांना झाला आहे तेवढाच आनंद नातेवाईकांना झाला आहे, गावातल्या लोकांना पण झाला आहे. म्हणजे माझं असं कधीच झालं नाही की कोणी माझं वाईट बघितलं आहे. म्हणजे म्हणतात की अभ्यास करते अभ्यास करते, किती वर्ष करते, पण असं कोणी मला म्हटलं नाही. हे माझ्यासाठी खूप पॉझिटिव्ह होतं. जेवढं घरच्यांनी सपोर्ट केलं तेवढं लोकांनी पण मला सपोर्ट केला आणि मी खूप आनंदित आहे आज माझ्या फॅमिलीबरोबर.
ओके, तर आता तुझ्या जो हा एक यशस्वी टप्पा तू पहिला पार केला आहे, तर याबद्दल तुझ्या घरच्यांचा सपोर्ट कसा होता आणि तुझे शिक्षण किंवा तुझ्या ह्याच्यात अकॅडमीत हे केलं तर तिथं कसा तुझा प्रवास होता, तिथलं थोडं थोडं माहिती दे.
घरचा सपोर्ट तर 100% होता ना. त्यांनी कधीच मला असं म्हटलं नाही की करू नको काय नाही. मीच थोडं असं खचत होते, पण ते कधीच खचले नाही. तर माझं पहिली ते 12वीपर्यंत शिक्षण उत्कर्ष प्राथमिक आश्रमशाळा वाघवाडी इथं झालेलं आहे. म्हणजे म्हणतात मोठ्या मोठ्या स्कूलमध्ये शिकलं पाहिजे लोकांनी, पण असं काही नाही आहे. माझं 12वीपर्यंत शिक्षण आश्रमशाळेत झालं आहे, तिथं मला स्टडीची सवय लागली. नंतर मी BE mechanical केलं.
बी मेकॅनिकल झालं माझं.
अकॅडमी.
अकॅडमीमध्ये मी सेल्फ स्टडी केली लॅबमध्ये. इथं विवेकानंद म्हणून लॅब आहे, तिथं जाऊन मी रोज स्टडी करत होते, इथंच करंजी पुलावरचं.
आपण आज मयुरीचे वडील महादेव सावंत यांच्याशी बोलणार आहोत की तुम्हालाही आपल्या मुलीनं एवढं यश संपादन केलं, अख्ख्या पंचक्रोशीत तिचा वाहवा होतोय किंवा तिला शुभेच्छाचा वर्षाव होत असताना आपलं फिलिंग काय किंवा आपल्याला काय वाटतं?
आज हे सगळे प्रेमाचे लोक जे आलेले आहेत समोर पाहतोय, पुन्हा गावात गेल्यानंतर पाहिलंच, पुन्हा 4 दिवस जे पाहतोय की <clears throat> लोकांचं जे प्रेम आहे ते ते शब्दात न मांडण्याजोगं आहे. ते सर्व जे आहे ते माझी मुलगी मयुरीने हे करून दाखवलं, <clears throat> त्याचं हे सगळं फलित आहे आणि मला त्या संदर्भात खूप खूप आनंद आहे.
मयुरी सावंतच्या आईला काय वाटतं आपल्या मुलीबद्दल? कारण मुलगा तर का शिकला तर त्याचं वाहवा होतेच, पण आज एक कर्तृत्ववान महिलेचं इतकं मोठं चांगलं यश तिने संपादित केलं आहे, तर आईची प्रतिक्रिया आपण घेणार आहोत.
माझ्या मुलीने जे आज माझा हा दिवस दाखवला आहे ती माझ्यासाठी खूप मोठा आहे. हा, सर्व गावकरी पण सगळे आनंदित आहे आणि घरची पण सगळे आनंदित आहे आणि नातेवाईक पण सगळ्यांनी.
तुम्हाला व्यक्तिगत काय वाटतं?
मला तर चांगला दिवस वाटतोय, खूप मोठं वाटतंय चांगलं. मुलींनी मग आमचं नाव कमवलं आहे, ह्याच्यापेक्षा काय मोठं पाहिजे.
आज या पंचक्रोशीत एक दुसरं यश म्हणता येईल या सोमेश्वर वाघळवाडी परिसरात. पाठीमागच्याच आठवड्यात मी ती बातमी केली होती, सुवर्णा निंबाळकरजी तिने सुद्धा चांगलं पद यश यश संपादन केलं आणि हे या परिसरातलं दुसरं यश आहे आणि विशेष करून महिलांचं आहे. तर याविषयी आपले सामाजिक कार्यकर्ते सचिन भाऊ मोरे यांच्याशी आपण बोलूया.
मयुरीताईंनी जे PSIच्या परीक्षेत अनेक वेळा कस्ता खाल्ल्या आणि तिला भरपूर अपयश येत होतं, पण ती अपयशाला न डगमगता तिच्या मम्मी पप्पांनी तिला जो सपोर्ट केला आणि एक चांगल्या पदावरती, संविधानाच्या एक चांगल्या पदावरती लोकांची सेवा करण्यासाठी तिला जे एक पद मिळाले आणि तिचा तो पूर्णपणे समाजाच्या हिताचं आणि समाजाच्या कल्याणाचाच विचार ती नेहमी करणार आहे.
पुस्तक हातात आहे, पुस्तक
कारण तिच्या घरातून जो संस्कार मिळालेला आहे, तर आज तो आपण पाहू शकता की सर्व परिसरात तिचे बोर्ड लागलेले आहेत. निरेपासून जर पाहिलं तर आपण परवा वडगावपर्यंत तिचे अभिनंदनाचे बोर्ड लागले आहेत आणि ते अभिनंदन तिच्यासाठी प्रेरणादायी ठरणार आहे आणि त्यातूनच तिच्याकडून एक उत्कृष्ट असं चांगलं काम होणार आहे. आणि तिने अशीच समाजाची सेवा आणि इतर मुलींनाही प्रेरणा द्यावी आणि इतर मुलींनीही त्याच्याकडून काहीतरी प्रेरणा घ्यावी की आज एक मुलगी खेडेगावातून एक आश्रमशाळेतून शिकून, म्हणजे असा कुठलाही मोठा बेस नाही की चांगल्या शिक्षण पद्धतीत ती गेली आणि तिथून ती इतर शहरी भागात तर आपण पाहतोच की त्यांना चांगला गायडन्स असतो, चांगलं टीचिंग असतं, परंतु एक खेड्यागावातली विद्यार्थिनी ज्यावेळेस PSI पदापर्यंत जाती त्याच्यामुळे आम्हाला सर्व परिसरातील लोकांना खूप आनंद आहे तिच्याबद्दल आणि ती चांगल्या पद्धतीने पुढे काम करणार आहेत ह्यात 100% याची गॅरंटी मी देतो. धन्यवाद.
तर या यशाबद्दल, मयुरीच्या यशाबद्दल ग्रामस्थ म्हणून विकास सावंत यांची प्रतिक्रिया घेणार आहोत. धन्यवाद.
आज खऱ्या अर्थानं हा जो MPSCचा निकाल लागला, गेले 2019पासून मयुरीचं कष्ट, अपार जिद्द, मेहनत हे तिचं यशामागचं हे कौतुक आहे. खऱ्या अर्थानं हा निकाल लागत असताना गेले 2 वर्ष ह्या निकालाची वाट बघत होतो आम्ही. हा निकाल लागत असताना मयुरीच्या जिद्दीचं, यशाचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. त्यात तिचा सिंहाचा वाटा आहे, कारण सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 9 वाजेपर्यंत विवेकानंद अभ्यासिकेच्या आवारात जो तिने स्टडी केला त्याचं फळ तिला ह्या गुरुवारी मिळालं निकालाच्या माध्यमातून. आणि हा निकाल आमच्या वाघळवाडीतील सर्व ग्रामस्थ, युवक आणि त्यांच्या घरातील कुटुंब, महादेवनाना सावंत असतील, नानी असेल, ह्या सगळ्यांसाठी ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. यापुढेही मयुरी जिथं जिथं जाईल, ट्रेनिंग असेल किंवा जिथं पोस्टिंग मिळेल तिथं आमच्या गावाची मान ही नक्कीच यशाने उंचवेल, ही आशा या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि थांबतो.
तुम्ही जर मराठी रोखठोक न्यूज चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. ताजे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा मराठी रोखठोक न्यूज चॅनल. धन्यवाद.